आजकाल वाढत्या गरजांबरोबर इंटेरियर डिझायनिंग ही सुद्धा एक गरज झाली. आजच्या कॉर्पोरेट तसंच प्रोफेशनल युगामध्ये आपण जेवढा केवढा वेळ एखाद्या ठिकाणी घालवतो, ती जागा आणि त्या जागेचं वातावरण म्हणजेच ॲम्बियन्स आपल्याला खूप काही देतो. मग ते रेस्टॉरंट असेल, आपलं ऑफिस असेल, खरेदी करण्याकरता भव्य इमारतीतील एखादं देखणं तारांकित स्टोअर असेल किंवा तुमचं आमचं सुंदर घर असेल. वातावरण जेवढं पॉझिटिव्ह तेवढा आपला मूड छान. हे अगदी साधंच समीकरण आणि मग या सगळ्यांचा परिणाम साहजिकच आपल्या रोजच्या कामामध्ये दिसतो. आजकालच्या वाढत्या स्पर्धेमुळे जागा खूप कमी उपलब्ध असतात, मात्र अशा वेळी मिळालेल्या जागेचा पुरेपूर वापर करणं हे एक तंत्रच आहे. अशातच नाशिकच्या नवीन आडगाव नाका परिसरात असलेल्या बिझनेस प्लाझा या भव्यदिव्य इमारतीत सागर न्याहारकर यांच्या मल्हार इंटेरियर या नवीन वास्तूचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष तथा म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी महापौर अशोक मुर्तडक यांच्या शुभ हस्ते, तर राष्ट्रवादी काँग्रेस युवक पक्षाचे गौरव गोवर्धने, ठाकरे गटाचे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी वैभव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. सागर न्याहारकर यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करत त्यांचं स्वागत केलं. इंटेरियर डिझायनिंग ही काळाची गरज आहे, असं उपस्थित मान्यवरांनी नवीन वास्तूच्या शुभारंभाप्रसंगी सांगितलं.
आत्ताच मल्हार इंटेरियर या नावाने आज या दुकानाचं उद्घाटन झालं. त्यांनी सांगितलेली कन्सेप्ट अशी आहे का, जेव्हा आपण कोणतंही घर असेल, शोरूम असेल, फ्लॅट असेल, हे घेतो, त्याचं जे डेकोरेशन जे करायचं असतं इंटेरियर, ते करण्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीला आपल्याला कॉल करावं लागतं. यांच्याकडं त्या एजन्स्या सगळ्या अवेलेबल आहे आणि त्यामुळे एकाच छताखाली मग ते गवंडी असेल, सुतार असेल, वायरमॅन असेल, इलेक्ट्रिशियन असेल, पी ओ पी करणारा असेल, हे सगळ्या लोकांचं एकत्रीकरण करून एकाच ठिकाणी ह्या सगळ्या सुखसोयी मिळणार आहे. अशा पद्धतीचं मल्हार या दुकानाचं आज नाशिक शहरामध्ये उद्घाटन झालेले. निश्चितच या दुकानाला चांगल्या पद्धतीने स्कोप मिळेल, कारण लोकांची गरज झालेली आहे. आज गौंडी मिळतो तो सुतार मिळत नाही, सुतार मिळत नाही इलेक्ट्रिशियन मिळत नाही. ह्या सगळ्या लोकांना एकत्र धरून आणणं हे अवघड काम झालेलं आहे आणि तेच काम, तुझं नाव काय, सागरनी केलेलं आहे. तर मी सागरला शुभेच्छा देतो आणि निश्चितच या दुकानाला यश येईल अशी अपेक्षा बाळगतो.
इंटिरियर या वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे. इंटिरियर म्हटलं तर आता जसं प्रत्येक बिल्डिंग आणि बिल्डिंगच्या मध्ये जे घर घेतो आपण, फ्लॅट घेतो, तर त्याच्यामधली आदली जी काही सुशोभीकरण करावं लागतं, त्याच्यामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे सर्व जागेवर बसवावं लागतं. किचन, बाथरूम, तुमचा ड्रॉइंग हॉल, सर्व सर्व एका ठिकाणी करण्याकरता या सागर भाऊ न्याहारकर यांनी चांगला अभिनव उपक्रम राबविला आहे. हा उपक्रम म्हणजे शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करण्याकरता त्यांनी इथे त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. आणि ते उद्घाटन सुनील भाऊ, रंजन भाऊ, गौरवजी गोवर्धने, वैभव त्याच्यामध्ये मोठं भूमिका बजावलेली आहे. वैभव आम्हाला सर्वांना एकत्र करून इथे आणलेलं आहे. पण ह्या ऑफिसचं उद्घाटन होत असताना एक चांगला उपक्रम या नाशिक शहरात आलेला आहे. दिंडोरीमध्ये बी त्यांचं सागर भाऊ न्याहारकरांचं काम चालू आहे. परंतु आता उद्घाटन झालेलं आहे, आता लोकांना माहिती झालं की आपल्याला फ्लॅट घेतल्यानंतर काय काय काम करायचं आहे ते एका ठिकाणी भेटणार आहे. आता सुनील भाऊने जसं सांगितलं बुवा, गौंडी, इलेक्ट्रिशियन, सुतार जी काही महत्वाची भूमिका बजावणारी लोक आहे ही कमी कमी होत चाललेली आहे. आणि आपण जर एक एजन्सी नेमली, मल्हार इंटेरियर एजन्सी नेमली, तर तुम्हाला त्या छताखाली सर्व गोष्टी करायला भेटतील. मी आमच्या सर्वांच्या वतीने सागर न्याहारकर यांना शुभेच्छा देतो. यांची अशी पदोपदी प्रगती हो. आज हे जवळजवळ दोनशे अडीचशे स्क्वेअर फूटमध्ये हे दोन हजार तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये त्यांचं पुढचं ऑफिस हो आणि त्यांनी आम्हाला बोलव असे आम्ही यांना सागर भाऊंना शुभेच्छा देतो.
सागर न्याहारकर यांच्या मल्हार इंटेरियर या ऑफिसचं उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपले मार्गदर्शक आदरणीय सुनील भाऊ, आदरणीय अशोक भाऊ, आदरणीय गौरव भाऊ, आदरणीय वैभव या ठिकाणी उपस्थित सागरला आशीर्वाद देण्यासाठी त्याचे आजोबा न्याहारकर सर, अशोक आप्पा न्याहारकर हे सगळे उपस्थित आहेत. खरं तर प्रत्येक ऑफिस असेल, घर असेल, त्याच्यामध्ये अंतर्गत सजावट ही अत्यंत महत्त्वाची असते. कारण येणाऱ्या व्यक्तीला, मग आपल्याकडे घरी असेल किंवा ऑफिसला येणाऱ्या व्यक्तीला आत प्रवेश केल्यानंतर त्याला प्रसन्न आल्हाददायी असं वाटलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण ज्या घरामध्ये राहतो ते घर ज्यावेळेला आपण त्याच्या अंतर्गत सजावट करतो त्यावेळेला स्वतः कुटुंबातील व्यक्तींना त्या ठिकाणी त्याचा एक आनंद मिळत असतो की एक स्वच्छ सुंदर असं प्रसन्नदायी वातावरण त्याच्यामध्ये असतं. आणि ते करत असताना ज्या काही सोयीसुविधा हव्या असतात, प्रत्येक आपल्याला जी वस्तू त्या त्या ठिकाणी असावी लागते. काही गोष्टी ज्या असतात की त्या घरात दिसायला नको, काही गोष्टी या ठळकपणे असल्या पाहिजे. जसं अशोक भाऊ म्हटले की त्याच्यामध्ये वास्तुशास्त्र हा सुद्धा एक महत्त्वाचा पार्ट व्यवसायाच्या ठिकाणी असेल, ऑफिस असेल किंवा घरात असतो. आणि त्याचा अभ्यास करून अत्यंत चांगले अंतर्गत सजावट असलेल्या बाबी सागर न्याहारकर त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन करत असतात. त्यामुळे त्यांच्या कामाला खूप मागणी आहे. मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांचं काम खूप वाढावं आणि खूप चांगल्या वास्तू त्यांच्या हातून निर्माण होत, अशा या शुभेच्छा आज प्रसंगी सर्व उपस्थितांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना देत आहे.
यावेळी धनंजय नेहारकर, आकाश नेहारकर, रोशन नेहारकर, सुमन नेहारकर, संचिता नेहारकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मल्हार इंटेरियरचे संचालक सागर नेहारकर यांनी इंटेरियर का गरजेचं आहे याची संपूर्ण माहिती दिली.
नमस्कार, मी सागर न्याहारकर. मी मल्हार इंटेरियर ही फर्म चालवतो. अ, आमच्याकडे अ, म्हणजे आमच्या आता bungalow, two B H K, three B H K flats वगैरे, कमर्शियल सगळेच आपण इंटेरियरचं टोटल काम करतो आपण. आणि आपल्याकडे सगळ्याच एजन्सी अवेलेबल आहेत. म्हणजे आपलं जसं आपण इलेक्ट्रिशियनपासनं पेंटिंगपर्यंत, म्हणजे लॉक अँड की सिस्टम आहे, त्यामध्ये आपलं कन्स्ट्रक्शनचं पण आहे. म्हणजे अ, समोरचा जो कस्टमर आहे त्यांनी फक्त आपला म्हणजे त्याची जागा जर असेल तर आपण त्याला पूर्ण टोटल जे कन्स्ट्रक्शनपासनं इंटेरियर वगैरे सगळ्या गोष्टी आपण त्यांना एका छताखाली आपण त्यांना अवेलेबल करून देऊ शकतो. त्यामुळे कस्टमरला, काही कस्टमर जे अ, नाशिक बाहेरचे असतील, समजा नाशिक, पुणे, तर त्यांचे कॉन्टॅक्ट्स नसतात, तर त्यांना खूप प्रॉब्लेम होता की बाबा इलेक्ट्रिशियन कुठे शोधायचा, पेंटर कुठे शोधायचा. आणि बरेचसे आज मार्केटमध्ये असे पण लोक आहे की अ, पैसे घेऊन पळून जातात. तर त्यामुळे असे माय माझ्याकडे असे बरेचसे कस्टमर येतात की बाबा आमचं अ, हे अ, प- कारागीरला का काम दिलं होतं, ते निघून गेले वगैरे अशा गोष्टी. त्यामुळे आम्ही कसं, आम्ही सगळ्या गोष्टी आहे ना, तुम्हाला कस्टमरला कुठेच जायचं नाही आहे. सगळ्या ज्या काही गोष्टी आपल्याकडे एका छताखाली अवेलेबल आहे. तुम्ही फक्त आम्हाला सांगा, आम्ही डिझाईन्स देतो. टू डी, थ्री डी सगळं अवेलेबल आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर हे सगळे आपल्याकडे कर्टन्स, त्याच्यानंतर वॉलपेपर वगैरे सगळ्याच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामुळे कस्टमरला सगळं आपण एका ह्याच्यात देऊ शकतो.
काय आव्हान करणार नागरिकांना? आपल्या ऑफिसचं कार्यालयाचा पत्ता काय?
आमचा ऑफिसचा कार्यालय नवीन आडगाव नाका, झुडिओ शोरूमच्या बाजूला, बिझनेस प्लाझा, फर्स्ट फ्लोअरला, बी विंग एकशे तेरा. आणि अ, लोकांनी आम्हाला मत- अ, घरी म्हणजे त्यांचा इंटेरियर करण्याचा चान्स द्यावा, एक त्यांनी आम्हाला काम देऊन बघावं. त्याच्यानंतर त्यांनी अ, सगळ्या गोष्टी आहेत त्या आता ऑफिसला आम्ही केलेल्याच आहेत. जसं काही किचन ट्रॉली, क्रॉकरी सिस्टम वगैरे आम्ही केलेल्याच आहे. आता इथे जागा जागेचा अभाव असल्यामुळे आम्ही सगळा सेटअप रेडी नाही केला, पण मग त्या एक फिनिशिंग वगैरे या गोष्टी त्याच्यासाठी आम्ही त्यांना अ, हे केलेलं आहे. ऑफिस आपण ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. तर त्यांनी आमच्या ऑफिसला एकदा व्हिजिट द्यावी.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.